पुण्यातील सतीश वाघ हत्या प्रकरणात मोठी अपडेट हाती आली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी त्यांच्याच पत्नीने दिल्याची माहिती समोर आली आहे. या हत्या प्रकरणात पोलिसांच्या गुन्हे शाखेने वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या धक्कादायक माहितीने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आला आहे. वाघ यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार अखेर सापडला आहे. सतीश वाघ यांची पत्नीच हत्येचा मुख्य सूत्रधार निघाली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या गुन्ह्याची उकल केली. सतीश वाघ यांच्या हत्येचं गूढ उकलल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हत्येच्या मास्टरमाइंड सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. त्यांना आज न्यायालयात दाखल करण्यात येणार आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी 4 आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या 10 दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्या विचारले आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.